सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. राम तुळशी मोठ्या प्रमाणात उन्हाळ्यामध्ये वाळलेली असते, परंतु अवेळी पाऊस व अनुकूल वातावरणामुळे मोठ्या प्रमाणात उन्हाळ्यातच हिरवी झाली आहे आणि हिरवीगार पानं ही रान तुळशीची ओळख असून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बीजसुद्धा तिला उपलब्ध झाले आहेत. या बीजला आपण हिंदीमध्ये सब्जा सीड्स असेही म्हणतो. त्याचा अनेक आयुर्वेदिक चिकित्सांसाठी उपयोग या ठिकाणी केला जातो. या ज्या मंजुळा असतात या आपण जाळल्यानंतर जे जंतू किंवा पर्यावरणात असणारे हानिकारक घटक हे त्या ठिकाणाहून दूर जातात. वातावरण शुद्धता होण्यास मदत या ठिकाणी होत असते. तुळस ही नेहमी कफला कमी करणारी व कफ तोडणारी अशी औषधी वनस्पती म्हणून राहिलेली आहे. तुळस दोन प्रकारचे असतात, एक shyam tulas आणि दुसरी रान किंवा राम तुळस. जंगलामध्ये आढळून येणारी रान तुळस ही जंगलात आढळते आणि उन्हाळ्यात वाळलेली असते, परंतु अनुकूल वातावरणामुळे हिरवी झाली आहे. तसेच ज्या ठिकाणी उगून आली आहे त्या ठिकाणी एका ठिकाणी गाळ साचलेला असल्यामुळे तिला आणखीन अनुकूल वातावरण या ठिकाणी भेटलं आहे. तुळस ही मनुष्याच्या शरीर स्वास्थ्यासाठी आवश्यक तसेच माणसाच्या शरीर स्वास्थ्याचं मन हलकं करणारी ठरलेली आहे. सब्जा सीड्स मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी येत असतात. आपण जर मधाबरोबर त्याचं सेवन केल्यास आपल्याला कफातून आराम या ठिकाणी भेटत असतो. तसेच पाचन सुधारण्यासाठी सुद्धा मदतगार या ठिकाणी सब्जा सीड्स असतात. व्हिडिओ.